कोल्हापूर दौऱ्याअंतर्गत कोल्हापूर परिक्षेत्रातील सर्व जिल्ह्यांमधील महिला अत्याचार विषयक गुन्ह्यांचे प्रतिबंध करण्याबाबत केलेली कार्यवाही व उपाययोजना संदर्भात विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी आज बैठकीचे आयोजन केले होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. मागील वर्षभरात महिला अत्याचार विषयक घटनांमध्ये दाखल गुन्हे व त्यामध्ये झालेल्या कार्यवाहीतील प्रगती, अल्पवयीन मुलींवरील अत्याचार या संदर्भात केलेल्या कार्यवाही, सदर गुन्ह्यांचे प्रमाण कमी करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना, अंधश्रद्धा निर्मूलन, जात पंचायत, ज्येष्ठ नागरिक सुरक्षा अशा विविध मुद्द्यांवर प्रामुख्याने या बैठकीत आढावा घेण्यात आला. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे गुन्हे निकाली काढण्यासाठी आरोपींचा तातडीने शोध घेऊन त्यांच्यावर कार्यवाही करा. महिलांची फसवणूक करणाऱ्यांची साखळी तोडून काढा. पोलीस यंत्रणाही महिला अत्याचारासंदर्भातील गुन्ह्यांच्या दोषसिद्धीचे प्रमाण वाढवण्याबरोबरच गुन्ह्यांमागील कारणांचा शोध घ्यावा, अशा सूचना यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी दिल्या. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शौमिका महाडिक प्रत्यक्ष, तर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख, पुणे ग्रामीणचे अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे व सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक ऑनलाईन उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर यांनी तपास यंत्रणा अधिक गतिमान करण्याचे आदेश देऊन कायद्यांसंदर्भातील सर्वसाधारण सूचनांचे तंतोतंत पालन करण्याच्या सूचना दिल्या. कोल्हापूर परिक्षेत्रात सीसीटीव्हीचे प्रमाण वाढवण्यात यावे असे निर्देश देऊन महिला अत्याचार तपास यंत्रणेसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्याबाबत सूचित केले.